नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या अपडेट your self या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सरकार अठरा ते पंचावन्न वयोगटातील महिलांना दरमहा पाच हजार रुपये देत आहे. ऑनलाईन अर्ज सुरू. याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. तर बघा, भारत सरकार अठरा ते पंचावन्न वर्षे वयोगटातील महिलांना दरमहा पाचशे रुपये देत आहे. यासाठी सरकारकडून अर्ज भरण्यासही सुरुवात झाली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून वेळोवेळी अनेक प्रकारच्या योजना तयार केल्या जातात. या योजनेत म्हणजेच सरकारचा एक निश्चित वयोमर्यादा ठरवते आणि त्यानुसार या योजनेचे लाभ देते. सरकार अठरा ते पंचावन्न वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा पाचशे रुपये पेन्शन दिले जात आहे. तर बघा पुढे, अठरा ते पंचावन्न वर्षे वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतात. त्यांना दरमहा पाचशे रुपये मिळू शकतात. बघा, ही योजना कोणासाठी आहे? ही योजना घटस्फोटित विधवा निराधार महिलांसाठी आहे, जे लग्नानंतर वेगळे राहण्यास इच्छुक आहेत. सरकारने सुरू केलेल्या या योजनेला मुख्यमंत्री एकल नारी सन्मान निवृत्ती वेतन योजना असे नाव देण्यात आले आहे. अशा महिलांना चांगल्या पद्धतीने आपला उदरनिर्वाह करता यावा यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. कारण अशा महिलांकडे पैसे कमवण्याचा दुसरा कोणताही मार्ग नसतो. म्हणूनच या योजनेत या व्यतिरिक्तही काही रक्कम सरकारकडून दिली जाते. या योजनेत सामील होण्यासाठी अर्ज करणारी महिला स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. बघा, या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर यासाठी कागदोपत्रे बघा काय लागणार आहेत. सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री एकल नारी सन्मान पेन्शन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, मूळ रहिवासी दाखला, बँक खाते डायरी याशिवाय अर्ज करणाऱ्या महिलेचा पासपोर्ट आकाराचा फोटो, महिलेचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असणेही गरजेचे आहे. आणि हो, महत्त्वाच्या कागदोपत्रांबाबत सांगायचे तर विधवा निवृत्ती वेतनासाठी पतीचा मृत्यू प्रमाणपत्र आणि जर घटस्फोटित असेल तर महिलेच्या निवृत्ती वेतनासाठी न्यायालयाने दिलेले प्रमाणपत्र असावे. बघा, अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? या योजनेत महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. त्यानंतर सरकारकडून अर्जाची छाननी केली जाईल. बघा, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा यासंबंधी अधिक माहिती जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतीशी तुम्ही संपर्क साधू शकता. अशाच वेगवेगळ्या योजनांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.